नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Dhanashri recipe मध्ये. तर आज मी तुम्हाला छान अशी ओल्या शेंगदाण्याची chutney करून दाखवणार आहे. तर ही chutney खाण्यासाठी खूप छान अशी लागते, अगदी आपल्या तोंडाला चव आणते. तर अगदी झटपट व कमी साहित्यामध्ये पटकन तयार होणारी ही ओल्या शेंगदाण्याची chutney नक्की करून पाहावं. रेसिपी कशी वाटते ते मला कमेंट करून सांगावं. चला तर मग आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दहा ते पंधरा मिरच्या घेतलेल्या आहेत व मिरच्या आपल्याला छान अशा तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये लसूणही टाकून आता तेल टाकून छान अशा आपण हे भाजून घेणार आहे. मिरच्या भाजून घेतल्या म्हणजे त्यातील जो कच्चटपणा असतो तर तो निघून जातो, त्यामुळे आपल्याला chutney बाधत नाही व खायलाही खूप छान अशी लागते. तर आता मिक्सरमधून थंड झाल्यानंतर बारीक करून घ्यायचे. तर बारीक करताना यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता छान असं बारीक करून घेतलेले आहे. तर त्यानंतर आपल्याला शेंगदाणेही अशा प्रकारे कमी गॅसवरती छान असे तेल टाकून भाजून घ्यायचे आहेत. ते शेंगदाणेही भाजून घेतल्यामुळे छान बारीक होतात व कच्चट लागत नाहीत. तर पहा, अशा प्रकारे अगदी भरडा करायचा. तुम्हाला ज्या टेक्स्चरमध्ये आवडेल त्यामध्ये तुम्ही करू शकता. तर कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. आपण वाटून घेतलेली जी हिरवी chutney आहे तर ती टाकून छान अशी भाजून घ्यायची. तर खमंग अशी भाजून झाल्यानंतर आपण तयार करून घेतलेल्या ओल्या शेंगदाण्याचा जो कूट आहे तर तो टाकायचा. तोही टाकून छान असं एक पाच ते दहा मिनटं परतून द्यायचं. थोडासा कलर चेंज झाला की तयार झाली आपली ओल्या शेंगदाण्याची chutney. खाण्यासाठी खूप भारी लागते. रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगावं. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया छान अशा एका नवीन आपल्या रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.